नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी राजेशदुबे. म्हणतात ना, शिक्षणाचं दार हे प्रत्येकासाठी उघडलेलं आहे आणि शिक्षण घेणं हे आपल्या घटनात्मक संविधानानं दिलेला हा आपल्याला मूलभूत अधिकार आहे. ज्या पद्धतीनं या भारताला सुसंस्कृत आणि सुशिक्षित करण्यासाठी आणि देशाची प्रगतीचा टप्पा वाढवण्यासाठी प्रत्येकाच्यासाठी शिक्षणाची दालनं उघडी केलेली आहेत. प्रत्येक माणसापर्यंत शिक्षण पोहोचून या भारताच्या विकासामध्ये प्रत्येकानं आपला हातभार लावावा या दृष्टिकोनातून सर्व शिक्षा अभियान असेल, सर्व साक्षरता अभियान असेल किंवा राईट टू एज्युकेशन म्हणजे IRT या पद्धतीच्या संकल्पना असतील, या सगळ्या संकल्पना अवलंबण्यात आलेल्या आहेत की प्रत्येक माणसाच्या प्रत्येक घराच्या दारापर्यंत शिक्षणाची गंगा वाहिली पाहिजे. आणि खरंच आहे ना, जोपर्यंत शिक्षण हा विषय सर्वसामान्य माणसाला मिळत नाही तोपर्यंत त्याच्या प्रगतीचे पंख हे खुलत नाहीत. आजपर्यंत जेवढ्या काही क्रांत्या झाल्या किंवा जितके काही विकास झाले, हा ह्याच्यातला मूळ गावा आहे तो शिक्षण. कारण की शिक्षणाच्या माध्यमातूनच सामाजिक परिस्थिती बदलत असते. परंतु शासनाच्या कुचकामी धोरणांमुळं आता या शिक्षण पद्धतीवरही खूप मोठा घाला झालेला आहे. ज्या पद्धतीनं इंग्रजी माध्यमाची शाळा शिक्षणाची दालनं ज्या पद्धतीनं एका दुकानदारीसारखी उघडली आहेत ना, आणि आपल्या आपल्या परीने या दुकानदाऱ्या चालवण्याचा जो प्रयत्न या शिक्षण व्यवस्थेने केला आहे ना, त्याच्यावर सर्वसामान्य माणसाचा एक अधिकार म्हणून राईट टू एज्युकेशन या संज्ञेखाली एक परीक्षा घेण्यात येते. या परीक्षेच्या माध्यमातून सर्वसामान्य कुटुंबातील म्हणजे ज्यांची परिस्थिती या महागड्या शाळेमध्ये शिक्षण घेण्याच्यासाठी लायबल नाहीये, म्हणजे ती परिस्थिती नाहीये, त्या लोकांना या शाळेत शिकावं यासाठी ही करण्यात आलेली तरतूद. परंतु आज ज्या पद्धतीनं या तरतुदीचा माखोल उडाला आहे ना, ज्या परिस्थितीनं आज या शिक्षण व्यवस्थेला या योजनेच्या अंतर्गत ज्या पद्धतीची दुकानदारी सुरू केली आहे ना, ती दुकानदारी बघितली ना तर खरंच लाज वाटण्याची वेळ आहे. शाळा उघडतात जूनमध्ये, 19 जूनपर्यंत सगळ्या शाळांची दालनं ही उघडलेली असतात, दारं उघडलेली असतात. प्रत्येकाची शिक्षणाची पद्धत सुरू होते, प्रत्येकाचा सिलेबस सुरू होतो. जून गेलाय, जुलै गेलाय ना, ऑगस्ट उजाडलाय, म्हणजे ऑगस्टचाही आता उत्तर पूर्वार्ध संपत आलाय. तरीही राईट टू एज्युकेशनच्या संदर्भातून ज्या 25% ऍडमिशन्स या शाळेंच्या वतीनं राखीव करण्यात आलेले आहेत त्याची अजूनही कसल्याच पद्धतीची अंमलबजावणी केलेली नाही.
या संदर्भात माझ्या मित्राच्या मुलाचा नंबर वेटिंगमध्ये आहे हे कळाल्यानंतर आम्ही त्या एका शाळेत त्यासाठी भेटीला गेलो. त्या शाळेमध्ये जे काही उत्तरं मिळाली तर फक्त हा शासनाने लावलेला कोपऱ्याला गुळ आहे हे लक्षात आलं. कारण की शिक्षणाच्या संदर्भातून जर एखादा विद्यार्थी, एखादा पालक या राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून आपल्या पाल्याचं कुठंतरी एका चांगल्या शाळेत प्रवेश होईल या आशेने बसला ना, तर त्याची सगळे एक वर्षच वाया जाण्याची पद्धत या शासनाने अवलंबलेली. खऱ्या अर्थानं तुम्ही अशा पद्धतीचे कोपऱ्याला गूळ लावण्याचे प्रकार का करता हाच मोठा प्रश्न आहे. दिलं तर सरळ हाताने द्या ना. तुम्ही सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या तोंडाचं पाणी पुसण्यासाठी काहीतरी एक अशी योजना आणून ठेवताल की ज्या योजनेचा लाभ बी नाही आणि तोटाच जास्त आहे. आज ज्या पद्धतीने शिक्षणाच्या माध्यमातून हजारो कोटीचं उत्पन्न या महाराष्ट्रामध्ये तयार होत आहे ना, त्या हजारो कोटी उत्पन्नावर या लोकांचे डोळे आहेत, या राज्यकर्त्यांचे डोळे आहेत. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला गरिबाचा कळवळा असेल ना, तर प्रत्येक शाळेमध्ये 25% जागा रिझर्व्ह करा. त्या जागेवर फक्त गरिबांच्याच मुलांना अभ्यास मिळेल आणि त्याच्यातही असा कायदा काढा की ज्यामुळं त्यांना वेगळ्या तुकड्या करून त्या विद्यार्थ्यांचा नाश करण्यापेक्षा, मी नाश म्हणतोय कारण की खूपशा अशा संस्था आहेत की या राईट टू एज्युकेशनच्या नावाने ऍडमिशन तर घेतात, परंतु त्या विद्यार्थ्यांची शेवटपर्यंत अशी परिस्थिती करतात की त्यांना स्वतःचं ऍडमिशन त्या शाळेतून काढून एखाद्या जिल्हा परिषदेच्या शाळेत घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आज सर्वसामान्य माणसावर पडतोय ना, तो फक्त तुम्ही दिलेल्या भूलथापा आणि तुम्ही अशा पद्धतीने अवलंबलेल्या योजना या सर्वसामान्य माणसाचा घात करतात. खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीच्या गरज या राष्ट्राच्या उभारणीसाठी, शिक्षण झालं ना म्हणजे स्वतःच्या व्यक्तिगत जीवनाचा विकास तर होतोच, पण सोबत त्या राष्ट्राचाही विकास होतो, त्या समाजाचा विकास होतो. मग या विकासाच्याच गंगेमध्ये तुम्ही या पद्धतीचे जर बांध टाकत असताल आणि सर्वसामान्य माणसाला येड्यात काढून त्याच्या कोपऱ्याला गुळ लावून खा गुळ म्हणून तुम्ही त्याला मजबूर करत असताल, तर ह्याच्यापेक्षा निंदनीय परिस्थिती तुम्ही कोणती दुसरी कोणतीच नाही. आज ज्या राईट टू एज्युकेशनच्या नावाने जो वाभाडे काढण्यात येत आहेत ना सर्वसामान्य माणसाचे, हे वाभाडे खऱ्या अर्थानं सर्वसामान्याचे वाभाडे नसून ते समाजाचं वाभाडे, ते देशाचे वाभाडे आहेत.
काय करताय तुम्ही? तुम्हाला तुमचं तरी कळतंय का? कारण की एक पिढी बिघडली ना तर 100 त्याच्यासोबतच्या 5 पिढ्या मागलच्या बिघडत जातात. आणि आजही गलित गात समाज आजही शिक्षणासाठी किंवा उत्कर्षासाठी संघर्षच करतोय. 9 ऑगस्टला आदिवासी दिवस साजरा करण्यात आला. ज्या पद्धतीनं आदिवासी समाजातील लोकांना आज ज्या पद्धतीनं शासनाने वर म्हणजे एक समरसता आणण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजेत ना, आजही ते प्रयत्न फक्त निष्फळ आहे. नावाची बोलाची कडी आणि बोलाचाच भात आहे. आजही त्यांना सामाजिक भूमिकेतून, सामाजिक परिस्थितीतून तुम्ही काय कशा पद्धतीनं त्यांना फक्त मतदानापुरतं वापरताय ना, त्याची भूमिका स्पष्ट होते. आज खऱ्या अर्थानं समाजाची जी नांदी आहे, समाजाचा जो विकास आहे आणि आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला जे ब्रीदवाक्य दिलं होतं किंवा हे स्वतंत्र मिळवण्यासाठी आपल्या घराच्या आहुत्या, आपल्या स्वतःच्या प्राणाच्या आहुत्या किंवा आपल्या घरावर तुळशी आपल्या संसाराच्या आहुत्या दिल्या आहेत ना, त्या आपल्या सामाजिक भूमिकेला बदलण्यासाठी. जपानसारख्या देशाचा मला हेवा वाटतो की एक काळ असा होता की ज्या नागासाकी आणि हिरोशिमा सारखे बेचिराग झालेले शहर सुद्धा आज विकासाच्या वाटेने आज देशावर आपलं राज्य करतायत. पण आपलं भारत की ज्याला हजारो वर्षाची परंपरा आहे, वेदासारखे मोठे मोठे महाग्रंथ या देशामध्ये व्यापलेले आहेत, तरी पण आम्ही आज राईट टू एज्युकेशन या गोष्टीसाठी भांडतोय. या समाजाची या पद्धतीनं जर तुमची अवस्था या राज्यकर्त्यांनी करून ठेवलेली असेल ना, तर या राज्यकर्त्यांना तुम्ही राज्य का सोपवता, हाच माझ्या या नागरिकांना प्रश्न आहे. खऱ्या अर्थानं आपण या देशाचे मूळ पाये आहोत. आपल्याच भूमिकेवर ही सगळी यंत्रणा उभी राहते, पण शेवटी वाभाडे काढले जातात ते आपले. त्यामुळं सर्वसामान्य माणसांनी आता विचार करा आणि अशा पद्धतीच्या ज्या तुम्हाला कोपऱ्याला लावलेले गुळ आहेत ना, राईट टू एज्युकेशन, त्यापेक्षा सरळ सरळ आपल्या मराठी माध्यमामध्ये आपल्या मुलांचा प्रवेश करून त्या मुलांचा जो होणारा खरा विकास आहे तो घडवायला सुरुवात करा. कारण की पैसे 40,000, 50,000, 70,000 रुपये भरण्याची कॅपॅसिटी आपली नाहीये. आपण सर्वसामान्य आणि पोटाला चिमटे घेऊन घेऊन कुठपर्यंत आपण आपल्या मुलांना या दलदलीत घालणार आहेत. आणि या लोकांकडून ज्या पद्धतीची इगो आणि या त्यांच्या न्यूनगंड आपल्या मुलांमध्ये निर्माण करतात ना, त्या न्यूनगंडाला घेऊन आयुष्यभर जगण्यापेक्षा स्वाभिमानानं त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकून आपल्या विद्यार्थ्यांचं खऱ्या अर्थाने भवितव्य घडवा, एवढीच कळकळीची विनंती. नमस्कार.